ज्यांच्यासाठी अट्टाहास केला बाळासाहेब आबा विठ्ठल देवकोते वस्ताद यांच्या माध्यमातून तगडी कुस्ती. हो, पंच म्हणून विठ्ठल देवकते वस्ताद आकड्यावरती राहतील. या गावावर विशेष प्रेम आहे नानांचं. नानांना बोलवलं की नाना लगेच येणार. लाल मातीची सेवा करतात. या गावांनी भरपूर प्रेम दिलं आणि 500 रुपयाचं बक्षीस विभाजून दिलंय बाबू रामा तांगडे, युवा उद्योजक, जय मल्हार कंस्ट्रक्शन ट्रान्सपोर्टचे मालक. हो, या गावचे दोन्ही जावई 500-500 रुपयाचं बक्षीस दिलंय. कुस्तीला पंच म्हणून विठ्ठल देवकते वस्ताद, कुस्तीतला एक जाणकार माणूस आखाड्यावरती पंचाच्या भूमिकेमध्ये. नोंद घ्या, कुस्ती कशी दिली जाते, कशी दिली जात नाही याची समज देताय. एक नंबरचे आखाड्यावरती चला. समीर शेख पैलवान पहिला पुकार, बाळू बोडके पैलवान पहिला पुकार, सतपाल सोनटके पैलवान चला, उमेद चव्हाण पैलवान दोघाला पहिला पहिला पुकार. हे प्रेक्षक 4.5 तास झाले कुस्तीच्या मैदानावर, जागा सोडायला कोणी तयार नाही, पण आपण वेळेत आलं पाहिजे. सतपाल सोनटके पैलवान पहिला पुकार चला, प्रथमेश चव्हाण पैलवान चला हो. आणि गावचा पोरगा आखाड्यावरती लढायला लागलेला आहे. मगा उमेश शिंदे लढवून गेला, त्याच्या आधी रामा गायकवाड असे अनेक पोरं वसंत रसाळ वस्ताद याच्या माध्यमातून कुस्तीचे धडे घेत आहेत. या गावाचं नाव करताना समोरून खेमी बांधलेली आहे गोविंद बेडके पैलवान, काहीतरी घडतंय, लक्षावर लक्ष लागलेलं आहे. वसंत रसाळ वस्ताद यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस. एपा अशा कुस्तीवरती बक्षीस दिले तर बजरंग बली आपल्याला काही कमी पडून देणार आहे. पण लाल मातीची निस्वार्थपणे सेवा केली की अशा पैलवानांना फार मोठं योगदान आणि ताकद निर्माण होते. सिकंदरबाई आतार यांच्याकडून परत 200 रुपयाचं बक्षीस चालू कुस्तीला. शबास, अटॅक प्रति अटॅक. आबा नॉनस्टॉप ही 36वं मैदान आहे माझं देखील तुमच्या माध्यमातूनच, पण 36वं मैदान कमीत कमी एका मैदानाला 4 तास तरी धरून चला की नॉनस्टॉप बोलावं लागतंय. पण काही काळ भगवंत केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये 56 किलो वजन गटाला माझी आणि पंकज पवार पलवानची फायनलला कुस्ती आलती.
आणि त्या कुस्तीमध्ये अतिशय कुस्ती तगडी झाली आणि आबांच्या माध्यमातून बार्शीकर देखील सगळे आबांना ओळखतात आणि आबांच्या माध्यमातून आमच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली आणि आम्हाला बक्षीस वितरणाला आबा लाभले. तेव्हापासून आबाचं आणि माझं एक जीवाभावाचं नातं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली या मैदानामध्ये अनेक मैदानामध्ये कुस्ती निवेदकाचं काम करतो. मोहसीन आतार माझं नाव. बार्शी तालुक्यातलं कोरपळ एक छोटंसं गाव आहे. आई यमाई देवीच्या पावनभूमीमध्ये पायथ्याला वसलेलं गाव आणि त्या गावातून कुस्तीचा प्रसार करण्यासाठी मी महाराष्ट्रभर फिरतोय. कुस्ती करा गोविंद भाऊ, विनंती आहे. शबास, अटॅक प्रति अटॅक, डाव डावाची उकल उधळण झाली पाहिजे. संतोष भाऊ माने माझ्या आवाजाचं कौतुक करून मला 100 आणि ते 500 तुमच्याकडे राहू द्या, झाल्यावर तुम्ही द्या. संतोष भाऊ माने यांच्याकडून चालू कुस्तीला देखील 500 रुपयाचं बक्षीस लावलंय. वसंत रसाळ वस्तादकडे दिलं तर चालतंय बघा. हो, संतोष भाऊ माने एक पंच कमिटीतले दर्पे आहेत. चालू कुस्तीला 500 रुपयाचं बक्षीस. सिकंदर भाई आता यांच्याकडून देखील 200 रुपयाचं बक्षीस आहे. पण आता काहीतरी करावं लागतंय. कालचा पेपर आज कोण वाचत नाही. मंजिलें उन्हों को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता बेटा, हौसलों से उड़ान होती है. हौसला बुलंद होना चाहिए. असं रंगलेलं कुस्तीचं मैदान. एप्पा अनेक जाती धर्माची माणसं इथं मांडीला मांडी लावून बसला. कोण कुठल्या जातीचा आहे, कोण कुठल्या धर्माचा आहे माहित आहे का? पण हे लाल मातीमध्ये ताकद आहे. लाल मातीच्या कुस्ती मैदानात त्याचे घडू शकतंय. अनेक मान्यवर इथं कुस्तीच्या मैदानामध्ये मांडीला मांडी लावून बसल्या. सर्व धर्म समभावाचं प्रतीक जपणारे कुस्तीचं मैदान. उमेश चव्हाण, सतपाल सोनटक्के आला. सतपाल सोनटक्के आखाड्यावरती आलेला आहे. शिवनेरी तालमीचा नंबर 1च्या जोडीत लढणारा पोरगा आखाड्यावरती आलेला आहे. महाराष्ट्रात धुमाकूळ घातला असा सतपाल आखाड्यावरती आला. उमेश चव्हाण आखाड्यावरती चला. उमेश चव्हाण पहिला पुकार. चला आखाड्यावरती उमेश. उमेश चव्हाण, सतपाल आखाड्यावरती आलेला आहे. उमेश येत आहेत का? लगेच कुस्ती लागेल. मच्छी गोटा मारण्याचा आटोकाट प्रयत्न गोविंद बेडके पैलवानचा. तो हल्ला मोठे पैलवान धुडकावून लावला. परत काहीतरी करण्याच्या पोझिशन मध्ये गोविंद बेडके पैलवान आक्रमकतेने लढताय. एकही कुस्ती नुरा ढोंगी या कुस्ती मैदानात होत नाही, नोंद घ्या.
आणि परत कब्जा गोविंदकर मजबूत. ओहो, आणि मच्छी गोटा बच गयो, बच गयो फिर भी पकडा गयो. डाव दिला जाईल कुस्तीमध्ये घेतलेली आहे. विठ्ठल देवकते वस्ताद यांच्या मार्गदर्शनाखाली कुस्ती चालू आहे. पंच म्हणून तज्ञ पंच लाभले त्या कुस्तीला. उमेद चव्हाण आखाड्यावरती चला. उमेद चव्हाण आणि वसंत रसाळ वस्ताद. श्रीराम भाऊ, पुढचे पाहुणे लगेच घ्या, विनंती आहे. आले दोन्ही पोरं. आणि ओहो, टाळ्या करा टाळ्या जोरदार. गावचं पोरग विजय झालेला. आणि वसंत रसाळ वस्ताद यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस, सिकंदरबाई आतार यांच्याकडून 200, संतोष माने साहेब यांच्याकडून देखील 500. यासाठी आता शबास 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 शबास. शबास. हो, गोविंद बेडके संपलेल्या कुस्तीमध्ये प्रेक्षणीय कुस्ती करून विजय झालेला आहे.